नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी आज निघाली आहे माझ्या आईच्या घरी आणि आईच्या घरी आहे ना खूप गंमत जम्मत करणार आहे आणि ती आहे ना गंमत जम्मत मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. काय गंमत जम्मत करणार आहे ना, तर त्यासाठी ना पहिल्यांदा बघा मी इथं आली आमच्या शेतामध्ये. म्हणजे हे शेत जे आहे ना ते माझ्या वडिलांचं शेत आहे आणि बघू शकताय खूप छान आहे. आणि आता मध्यंतरी जो पाऊस पडून गेलाय ना, तर त्या पावसामुळे ना अगदी माती म्हणा किंवा झाडं म्हणा खूप छान दिसत आहेत. नाहीतर आधी तर पाऊस नव्हता आणि त्यामध्ये ना झाडंसुद्धा अगदी कोमेजल्यासारखी झाली होती, उन्हाळा इतका जास्त होता. आता आम्ही शेतामध्ये आलोय ना, तर ते आंबे काढण्यासाठी आलोय आणि आईनीच फोन करून बोलवलं की बाबा तुम्ही आंबे घ्यायला या. तर म्हटलं जाऊ दे आंबे तर, आणि कसं आहे ना आंब्याच्या सीझनमध्ये तर आंबे नाही खाल्ले तर काय खाल्लं. तर आम्ही सगळं जेवणाची सोय करूनच आलोय, म्हणजे जेवणसुद्धा म्हटलं मोकळ्या वावरामध्ये होऊन जाईल. आणि आता माझे मिस्टर, तर हे माझे आहेत ते माझे दाजी आहेत, म्हणजे माझ्या बहिणीचे, छोट्या बहिणीचे मिस्टर आहेत. तर ह्या लोकांची तयारी चालली आहे आता की गाड्या व्यवस्थित पार्किंगला लावायच्या, म्हणजे उन्हामध्ये नको सावलीमध्ये गाड्या लावायचं चालू आहे याचं काम. तर म्हटलं आणि माझ्या आईची आणि माझी तयारी चालू आहे, जे आपण जेवण आणलं होतं ना ते व्यवस्थित सावलीच्या साईडला ठेवावं, नाहीतर मग काय होतं उन्हामुळं भाकरीसुद्धा कडक होऊन जाईल. आता इथं माझे मिस्टर आहेत ना, त्यांचं चाललंय वरती झाडावर चढायचं प्लॅनिंग. तर मीच त्यांना म्हटलं की तुम्हाला जमणार आहे का एवढ्या उंचावर? म्हटले हो, शर्यत शर्त लावतेस का माझ्यासोबत? तर म्हटलं ठीक आहे, कोण जिंकतंय ते तुम्ही बघा पुढे. आता हे चढतायत झाडावर आणि झाडावरचे ना शेंड्यापर्यंत चढतात आणि मस्त आंबे आता हे काढणार आहेत. आणि आंबे जे वरतून टाकले आंबे तर खाली आईचंच चाललाय कालवा की वरतून आंबे टाकू नका, नाहीतर खाली पडले तर ते नासून जातील. तर मी म्हटलं जाऊन दे, ह्यांचं चाललंय आंबे काढायचं, तोवर म्हटलं आपण आलोय शेतात तर शेतात इथून तिथून थोडंसं फिरून येऊया. आणि ही जी विहीर आहे ना ती खूप जुनी विहीर आहे, म्हणजे अगदी इंग्रजांच्या काळातली म्हणाल ना तर ही विहीर आहे आणि खूप खोल आहे. आता दुष्काळामुळे ना याला पाणी जरा कमी आहे, पण पूर्ण गावाला आहे ना याचंच पाणी पुरवठा केला जातो. आणि ही विहीर आहे ना ती माझ्या वडिलांच्या जागेतच गावकऱ्यांनी बांधली होती. आता बघा जे पहिल्यांदा वरती जातं ना आंबे काढायला, तो काय करतो पहिल्यांदा शेलका शेलका जे मटेरियल असतं ना, माल असतो, तो स्वतःच पहिल्यांदा खायला सुरुवात करतो. इथं बाकीच्यांचा कालवा चाललाय की वरतून पाड असेल तर आम्हाला सुद्धा द्या म्हणून. तर मी माझ्या आईला म्हटले की तू थांब, मी बघते एखादा आहे का. आणि आता ह्या ह्यांना मी ओरडल्यामुळे ह्यांनी वरतून काढायचं चाललंय त्यांचं. पण मला भीती वाटते की एकतर काय झालंय, जी झाडं आहेत ना त्यांना थोडीशी कीड लागलेली आहे. तर माझ्या आईचं चाललंय की झाडांना भिरूड लागला. तर भिरूड नक्की काय आहे मला माहिती नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल ना तर कमेंटमध्ये मला सुचवा की झाडाला भिरूड लागणे म्हणजे नक्की काय असतं ते. आता बघा पूर्ण ही झाडं आहेत ना, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला त्यासाठी ना व्हिडिओमधून पूर्ण दाखवते की झाडाला आहे ना मध्येच खालच्या साईडनं नाही तर असं मध्येच आहे ना कीड लागायला सुरुवात झालेली आहे. आता ही झाडं जर म्हणाल ना तर अगदी शंभर वर्षापूर्वीची ही झाडं आहेत आणि झाडं बघू शकता खूप छान आहेत अजून. आणि याला पाणी ही आता या झाडांबद्दल जर सांगायचं झालं ना तर ही झाडं आहेत ना माझ्या वडिलांच्या वडिलांनी लावलेली, म्हणजे माझ्या आजोबांनी ही झाडं लावलेली. आणि याला एक तर आहेत ना माझ्या अंदाजेप्रमाणे तर एक पन्नास साठ किंवा शंभर वर्ष झाली असतील. पण मग आता इतकी जुनी झाडं म्हटली तर त्याला कीड लागणारच. पण माझ्या आईचा कालवा चाललाय की झाडांना भिरूड लागलाय, हळूहळू करा, उगाचच सगळ्यांचाच कालवा चाललाय. आता आंबे बघू शकताय. आणि कसं झालंय ना, आंबे आहेत ना बरोबर जास्त शेंड्यामध्ये आंबे आहेत, खालच्या साईडला तर अगदी कमी कमी आहेत आंबेच आहेत. आणि आमचं जे शेत आहे ना ते अगदी रस्त्याच्या कडेलाच आहे, त्याच्यामुळे ना भीती वाटण्यासारखं असं काहीच नाही आहे. पहिला पहिल्यांदा आम्ही जेव्हा लग्नाच्या आदो अगोदर इथं होतो ना तर खूप मजा आणि मस्ती असायची. आणि आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत. जी शेतातून आहे ना बघा रेल्वेसुद्धा अगदी स्पष्ट दिसती. मालगाडी जी असते ना ती अडीच वाजताची मालगाडी शेतातून शेताच्या लेफ्ट साईडनं निघालेली आहे. आणि बघायला आहे ना आम्हाला खूप आवडायचं पहिल्यांदा मालगाडी, आगीनगाडी म्हणायचो आम्ही, आगीनगाडी निघाली. तर तुम्ही लहानपणी काय काय बोलायचा रेल्वेला ते मला कमेंटमध्ये सुचवा. आणि हा चॅनल तुम्ही आहे ना माझा व्हिडिओ कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटमध्ये कळवत चला. आणि आता आहे ना मी आईला म्हटलं की मला भाजी खायची आहे, तर आई म्हटली की ठीक आहे. तेवढ्यात मग बहीण म्हटली की पहिल्यांदा आंबे झेलून घेऊया. तर मला आंबे नक्की झेलायचे कसं माहिती नव्हतं, कारण कसे आंबे झेलतात ते सुद्धा माहीत नव्हतं. तर मग हे काय केले वडिला माझ्या बहिणींनी आणि तिच्या मिस्टरांनी पोतं घेतलं आणि पोत्यामध्ये ना वरतून माझे मिस्टर आंबे टाकतात. असं वरतून आंबे टाकला आणि खाली जर पडला ना तर आंबा पूर्ण नासतो, म्हणून असा पोत्यामध्ये आम्ही काढतोय. आणि त्यांना एखाद्या आंब्याचा वास आला की हा बाबा आंबा पिकायला सुरुवात झालेली आहे, तर ते आंबा आहेत ना साईडला काढतात. आणि मग त्याचा वास आला की ते आंबा लगेच फस्तच करायचा तिथं, तो घरापर्यंत काय जाऊन द्यायचा नाही. आणि शक्य म्हणजे आहे ना शक्यतो आंब्याला सगळेच हावरे असतात, पण आमच्या घरातलं जास्तीत जास्त माझ्या बहिणीचे मिस्टर आंब्याला खूप हावरे आहेत. आणि मी म्हटलं, आई म्हटली मला की चल आपण आहे ना तुला भाजी खायची आहे ना, चल मग भाजी घेऊया. तर मी म्हटलं की इथं कुठं आता तुला भाजी भेटणार आहे. तर बहीण म्हटली असू दे थांब मी तुला शोधून शोधून देते. तर म्हटलं ठीक आहे तू शोध, मी बघते तोपर्यंत मला भेटते का. आता तर हे बघा, ही आहे ना आईचा कालवा चाललाय की पहिल्या पावसातली आहे ना उन्हाळी पहिल्या पावसाची घोळेची घोळ असतो ना, त्या घोळची भाजी खूप छान लागते आणि चवीला तर लागतेच लागते, पण आयुर्वेदिकसुद्धा ही घोळची भाजी भरपूर आहे. तर मी म्हटलं चल ठीक आहे आपण ही घोळची भाजी, पण मी म्हटले तिला की मला तुझ्या हातची खायची, मला माझ्या हातची नको. आणि कसं असतो ना, आईच्या इथं आलो ना की आईच्या हातचा कसाही तिने एखादा पदार्थ करू द्या, पण त्याची चव खूप छान लागते. तर मी म्हटलं मला तुझ्या हातची घोळची भाजी करायची खायची आहे.
पवारांना अंडी मटण दे, चिकन
पण तिचं तिथंच प्लॅनिंग चालले की मी तुला माझ्या हातचं देते आणि मग घरी गेल्यानंतर मला तुझ्या हातचं तू एखादा चांगला पदार्थ करून घालशील का?
तसलं खात्यात.
तर म्हटलं हो. आणि आमचं कसं आहे, बहिणींचं म्हणा आईचं म्हणा, आई म्हणजे ना अगदी मैत्रिणीसारखंच आम्ही राहायचो आईबरोबर.
भाजीपाला त्यांना नको.
कधी असं वाटायचंच नाही की ती आई, आईसोबत आम्ही प्रत्येक गोष्ट, लहानातली लहान गोष्ट आम्ही शेअर करायचो आईसोबत. तुम्ही सुद्धा करायचं का तुमच्या आईसोबत, वडिलांसोबत शेअर?
या लोकांनी जाऊ शकते का मी पुण्याला?
ते मला कळवा. आता माझ्या आईचं चाललंय, काय केलंय तिने, पोतं घेतलंय.
मोठ्या ताईची पोरं पाहिली होती.
तिला म्हणते मी उन्हामध्ये जाऊ नको जास्त, आता तिचं वय झालेलं आहे, जाऊ नको म्हणते, पण ती
शांता आणि ती रुचिता.
ए ही दोन आंबे उचल ग, पिकं एकदाच होतात.
काय एका जागेवर बसवत नाहीये तिला. तिनं घेतले घोळची भाजी
नाही नाही, गिरणी घ्यावी लागेल मला.
गेली घ्या की, पण तुम्ही म्हणताय
सुरुवात केली. मला म्हटली तुला आंबे एखादा दिसला ना पाडाचा, तो तो माझ्यासाठी ठेव.
तिकडे जातो की नंतर, गिरणीनं काढतो.
तर म्हटलं ठीक आहे. आता इथं बहिणीचा आणि बहिणीच्या नवऱ्याचा कालवा चालला. खाली पडलेले आंबे शक्यतो एका साईडला ठेवा, कारण का ते आंबे नासायला सुरुवात होती. आता पहिला पाऊस बघा, मोठा पाऊस झाला ना, त्या पावसामुळे इतकं नुकसान झालं. आणि आता बघा मला पाड घावला, तो आईला दिलाय मी खायला. म्हटलं पहिल्यांदा तू खा, मग मी म्हटलं की मी खाईन. आणि आता बघा माझ्या मिस्टरांनी काय केले, जे शेंड्याची होती ना झेलणीने काढलेले आहेत. आता बघा झेलणीने एवढे आंबे त्यांनी काढलेले आहेत. आता हे आंबे आहेत ना, आणि एका साईडला म्हणजे टोटल आहेत ना दोन पोती आंबे दोघांनी सुद्धा भरपूर काढलेले आहेत.
तिला दिलं तर त्या टपातलं द्यायचं. कुठल्या पहिल्या बाई त्यातलं रसच आहे आंबा
आणि हे आंब्याचा आहे ना चीक म्हणाल ना तर चीक लगेच उठतो, त्यासाठी उठतो शरीरावर जर पडला तर.
आपण पोत्यातनी भरावी आहे का नाही हो? उत्तम नानाला देत असलं तर त्याच्यातलं द्यावं, त्याच्यातलं नाही ते न्यायचा जर आला सदासदी
आता तिचा लहान मुलगा आहे, त्याचं पण इथून तिथून तिथून इथून चाललंय.
कशाला त्याच्यातलं
मग कशातलं
मस्त खूप एन्जॉय केला.
त्यातलं बी द्यायचं थोडं, ते एक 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 दीड डझन द्यायचं.
आणि उन्हाळ्यातले काही असे दिवस असतात मोजके ठराविक की एकमेकांसोबत घालवले ना
आता काढलं की आता द्यायचं त्याचं गम्याला मोकळं केलं ना मग.
हो
तर ते दिवस आहे ना कायमस्वरूपी आठवणीत राहतात.
आणि इकडं
मागितलं होतं त्याने, बळा शोधून दे.
आणि तुम्ही सुद्धा असे उन्हाळ्यातली सुट्टी
मागितलं होतं.
हा
साजरी एकमेकांसोबत घालवता का? आता मी बघा घरी आलेली आहे. आता बहीण म्हटली, मी म्हटलं मला नाही ही भाजी निवडायला येत, पहिल्यांदा तू मला दाखव. आणि मग मग आईने तिला दाखवली आणि मग ती साफ करायला लागली. मग म्हटलं ठीक आहे, मी पण तुझ्यासोबत ही भाजी निवडायला मदत करते. आता आईचं चाललंय की इकडं कुकर लावायचं, तिने भाकरी करून घेतली.
परत भरलेली हा सुद्धा त्याला नाही काय होत,
आता मी म्हटलं तुझ्याच हातची मला भाजी खायची. आणि कसं असतं ना, आईपाशी एखादा हट्ट केला ना तर ती पूर्ण करतेच करते. आणि कसं असतं, आपण म्हणतो आईकडं नाही करायचा हट्ट तर कोणापाशी करायचा.
त्याला नाही काय होत. काय केलं करते बाई. आता अरे देवा.
आणि मला आहे ना माझ्या आईच्या हातच्या सगळ्या भाज्या आवडतात.
तुमच्या व्हिडिओमध्ये.
क तिने कशीही करू द्या, पण तिच्या म्हणतात ना आईची हातची सर आहे ना कुठल्याच भाजीला येत नाही. आपल्या स्वतःच्या भाजीला सुद्धा बघा आईच्या हातची सर येत नाही. म्हणून दोघींचं चाललंय की मला माझ्यासाठी तू उद्या काय स्पेशल बनवणार आहे. मी म्हटलं तू पहिलं माझं स्पेशल बनव, मग मी तुझी तुला काय करायचं ना स्पेशल ते सुद्धा मी बनवणार आहे.
तेवढे तू आंघोळ केली.
तर हिनं काय केलं, थोडंसं तेल घातलं, मीठ घातलंय, जिरं आणि लसूण घातला, याची फोडणी चांगली दिली त्या भाजीला. आणि ही भाजी आहे ना पाण्याचा थेंब न घालता तिने वाफेवर बनवलेली. आणि तिने काय केलंय, पिठाच्या भाकरी भाकरी केली आणि पिठाच्याच परातीमध्ये ती भाकरी भाजी धुवून घेतलेली. आणि मला आहे ना तिच्या हातची आहे ना ही भाजी खूप आवडते. तर ही भाजी मी पहिल्यांदा खाल्ली, मला ती काय करायची अगोदर घोळ्याची भाजी म्हणून सांगायची नाही, मेथीची भाजी म्हणून सांगायची. आणि नंतर तिने आता माझ्यासमोर जेव्हा तोडली ना तेव्हा मला कळलं की ही घोळ्याची भाजी आहे. घोळ पण शरीराला खूप आयुर्वेदिक आहे आणि ज्यांना श्वसनाचा त्रास आहे ना तर त्यांनी आहे ना घोळीची भाजी खरंच आवर्जून खावा. पचनासाठी सुद्धा घोळीची भाजी खूप आयुर्वेदिक आहे.
पण नाही ते म्हणून.
तर या पद्धतीने ना एकदा तुम्ही आवर्जून करा घोळीची भाजी आणि आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
ती पोरगं मला म्हणते, मम्मी कुठं जायचं असेल ना तुमचं तुम्ही दोघं जात जा, मला नका घेत जाऊ, माझा मी एकटा राहत जाईल. बोला काय आईची गाण सोडून खाणार का घरात?
त्यामुळं काय होईल ना माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल.
मला जमतं मम्मी आता. आणि ती पोरगी आहे ना रविदाजीची, मला म्हणते नाही मामी पोरगा आहे म्हणून तुम्ही त्याचा लाड करू नका, शिकवा त्याला, बा आमलेट कसं करायचं, चपाती कशी करायची.
आता दुसऱ्या दिवसा दुसऱ्या दिवशी जी करणार आहे ना मी आईसाठी स्पेशल, तर त्याचा विचार माझ्या डोक्यात अजूनसुद्धा चालू आहे की आता मी एवढ्या दिवसात आलेली आणि तिने पहिल्यांदा हट्ट केला आहे माझ्यापाशी की काहीतरी नवीन कर माझ्यासाठी, तर तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्की बघा.